श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तुळशीला नेमके कशा पद्धतीने आपण पाणी घालावे. असे घरगुती पाणी चुकूनही तुळशीला घालू नका, संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल, घरात गरिबी राहील. याद्वारे आपल्याला कळेल की कोणत्या दिवशी महिलांनी चुकूनही तुळशी मातेला पाणी घालू नये, अन्यथा मोठा अनर्थ घडतो. माता तुळशीसोबतच माता लक्ष्मीच्याही बळी जातो. संपूर्ण माहितीसाठीच तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. शास्त्रानुसार जिथे तुळशीचे रोप असेल तिथे महालक्ष्मीचा वास कायम असतो. तुम्हाला सांगते की जर एखाद्या व्यक्तीने तुळशीची पूजा केली आणि त्याची योग्य काळजी घेतली तर महालक्ष्मी नेहमी त्यांच्या घरात स्थान बनवते. पण तुळशीचे काही वास्तुनियम लक्षात ठेवायला हवे. अशा परिस्थितीत आपल्या वास्तुनियमांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यातील नंबर 1 आहे, नित्य नियमाने तुळशीचे दर्शन घेतल्याने आणि हात जोडल्याने व्यक्तीचे सर्व पापे नष्ट होतात. अशा परिस्थितीत त्यांच्या आत एक नवीन ऊर्जा संचारते, ज्यामुळे तो यशस्वी होतो. शास्त्रानुसार तुळशी माताने जर एखाद्या व्यक्तीवर कृपा केली तर ती त्याला गरिबीतून राजा बनवते. त्यामुळे जो व्यक्ती देवी लक्ष्मीची स्वमनाने पूजा करतो त्याला त्याचे फळ नक्कीच मिळते. रोज तुळशीच्या रोपांची पूजा करून संध्याकाळी दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमचा व्यवसाय खराब चालत असेल किंवा पूर्ण ठप्प झाला असेल तर काळजी करू नका. दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करत राहा, तुमच्या समस्या लवकरच दूर होतील. तुळशी माता आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. जिथे नियमितपणे तुळशीजवळ दिवा लावला जातो त्या घरात भूतबाधा चुकूनही फिरकत नाही. पण जिथे तुळशीचे रोप लावले जाते त्या घरापासून नकारात्मक ऊर्जाच दूर राहते. जर तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल आणि घरातील बचत हळूहळू कमी होत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही ताबडतोब घरी तुळशीचे रोप आणावे आणि त्याची नियमित पूजा करा आणि मग तुळशी मातेचा चमत्कार पहा. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये मिळण्यासाठी तुळशीच्या पानांचे खूप महत्त्व आहे. देवाला काही अर्पण करायचे असेल तर तुळशीचे पान अर्पण करावे असे म्हणतात. तुळशीचे पान अर्पण केल्याने ते आनंदी होतात व वास्तविक तुळशीच्या पानांचा उपयोग प्रत्येक देव आणि देवींच्या पूजेत केला जातो. मात्र शंकर आणि गणेशाच्या पूजात तुळशीचा वापर केला जात नाही.
नंतर आहे, जर तुमच्या मुलाला वाईट नजर लागली असेल तर त्याच्या संरक्षणासाठी 7 तुळशीची पाने, काळी मिरी मुठीत घ्या आणि ती मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा गोल फिरवा आणि घराच्या मागच्या बाजूला ठेवा. सर्व काही व्यवस्थित होते. तुम्हाला ते घड्याळाच्या दिशेने फिरवावे लागेल, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे लागेल. समस्या मुळापासून दूर करण्यासाठी आणि रोगापासून दूर राहण्यासाठी संध्याकाळी पूर्वी तुळशीची 4 ते 5 पाने तोडून घ्या. झोपताना उशीखाली ठेवा आणि झोपा आणि सकाळी नंतर काही पाने खा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपतील. अशा स्थितीत उरलेली पाने पुन्हा उशीखाली ठेवा, झोपी जा आणि सकाळी खा. असे या नियमांचे पालन करा आणि बघा तुम्ही चमत्कार. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की गुरुवारी तुळशीची माळ धारण केल्याने बृहस्पती बलवान होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ घातल्याने सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते आणि वाईट नजर कधीच लागत नाही असे सांगितले जाते. तुळशीची माळ घालण्यापूर्वी तिला गंगाजळ आणि उदबत्ती अर्पण करावी. तुळशीची माळ धारण करण्यापूर्वी मंदिरात जाऊन श्रीहरीची पूजा करावी. जे लोक तुळशीची माळ घालतात त्यांनी कांदा, लसूण, मांस आणि मद्य याचे सेवन सोडून द्यावे. जर तुमची सर्व कामे अयशस्वी होत असतील तर तुळशीच्या रोपांची मुळे घ्या आणि गंगाजलाने धुवा. त्यानंतर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि तुमचे कामं व्यवस्थितरित्या पार पडतील. आता नंतरचा उपाय आहे तो म्हणजे तुम्ही तुळशीला पाणी घालण्याचा एक नियम करू शकता. तो म्हणजे 1.25 महिना तुम्ही तुळशीला सकाळी लवकर पाणी घालायचं. लवकर म्हणजे सकाळी 6च्या अगोदर पाणी घालायचं, सूर्योदय उगायच्या अगोदर. हा 1.25 महिना नित्य नियमाने नियम करायचा आणि 5 फुलवाती लावायच्या. तुमचे सर्व अडकलेली कामे मार्गी लागतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आता नंतर आहे त्याची व्यवस्थित पूजा करून पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपुष्टात येतील. म्हणजे ही तुळशीची मुळे बांधून ठेवायचेत आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये. तुळशीची पावडर वापरणारी व्यक्ती नेहमीच अत्यंत गंभीर आजारांपासून सुरक्षित राहते. तुळशीची पूड अनेक रोगांना मुळापासून दूर करते. जर एखाद्या व्यक्तीने तुळशी विवाह या मनाने केला तर त्यांच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहतो. तर देवी आई नेहमी त्यांच्यासोबत राहते आणि त्यांची सर्व चांगली कामे पूर्ण करते.
तुळशीला कोणत्या दिशेला ठेवावे? वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर दिशा, उत्तर पूर्व दिशा किंवा पूर्व दिशा निवडा. त्याने तुमचे कामं व्यवस्थितरित्या पार पडतील. जर तुम्ही घरी कधी तुळशीचे रोप आणले असेल तर ते फक्त गुरुवारी आणा आणि सकाळीच लावा. अशा परिस्थितीत चुकूनही शिवलिंग किंवा गणेशाची मूर्ती तुळशीजवळ ठेवू नका, याची विशेष काळजी घ्या. घाण किंवा अशुद्ध पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये. नेहमी फक्त स्वच्छ पाणी वापरा. जर पाणी पिण्यास योग्य नसेल ते वापरू नका, तर ते पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता. अशा पाण्यानेच तुळशीला पाणी घालावे. याशिवाय इतर काही गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर तुळशी ठेवली असेल तर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मुंग्या नक्कीच बाहेर पडू लागतील. घराच्या उत्तर दिशेला कुठेतरी भेगाही दिसू लागतील. ज्या लोकांच्या घरी तुळशीचे रोप नसते, कबूतर तिथे घरटे बनवतात. हे अशुभ केतूचे लक्षण मानले जाते. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे श्यामा तुळशीला नेहमी नैऋत्य आणि दक्षिण दिशेला ठेवले जाते. श्याम तुळशीची पाने एकदम हिरवी आणि मोठी असतात. त्याला तुळशीजी असेही म्हणतात. तुळशीची दक्षिण दिशेला ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. घराच्या छतावर तुळशीला ठेवणे शुभ मानले जात नाही. टेरेसवर तुळशीला ठेवण्याशिवाय दुसरी जागा नसेल तर खास उपाय करा. तुळशीला कधीही एकटे ठेवू नका. केळीच्या झाडासोबत नेहमी ठेवा. दोन्ही झाडे अगदी बरोबर ठेवा आणि मोहिनीने बांधा. यामुळे वास्तुदोषापासून तुमची हानी होणार नाही. नंतर आहे, मासिक पाळीच्या काळात तुळशीची पूजा करता येते का? हा प्रश्न बहुतेक महिलांना पडलेला असतो. मासिक पाळी दरम्यान महिला तुळशीला पाणी अर्पण करू शकतात की नाही याबद्दल देखील आपण जाणून घेऊयात. मासिक पाळीच्या काळात महिला अपवित्र असतात आणि म्हणूनच काही गोष्टी आहेत ज्या मासिक पाळीच्या काळात करू नयेत, जसे लोणच्याला हात लावू नये, त्यामुळे ते खराब होते. देवळात जाऊ नये, कारण त्यामुळे वाईट नजर लागू शकते. तसेच अशा झाडांना पाणी देऊ नये, यामुळे झाडे सुकतात आणि कोणतेही धार्मिक कार्य देखील करू नये. म्हणूनच मासिक पाळीच्या वेळी तुळशीला देखील तुम्ही पाणी घालू नका. तुळशीचे व्रत सुद्धा करू नये आणि तुळशी जवळ सुद्धा जाऊ नये, अन्यथा तुळशीचे रोप सुकून जाऊ शकते. तुळस अपवित्र होते. तुळशीच्या पवित्रतेची विशेष काळजी घ्यावी. मासिक पाळी दरम्यान चौथ्या दिवशी स्नान केल्यानंतरच कोणतेही धार्मिक कार्य तुम्ही करावे.
तुमच्या घरात ही तुळशीचे रोप असेल तर त्याची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. तुळशी माता तुम्हाला सुख, समृद्धी आणि संपत्ती देईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.